छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. अरे मैदान आमच्या हक्काचं, अरे मैदान आमच्या हक्काचं, अरे मैदान आमच्या हक्काचं. अरे टक्केवारी घेऊन काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीचं करायचं काय? अरे या महापालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय?
नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून गांधी मैदानावरती मोठ्या प्रमाणात पाणी साठलं होतं आणि त्याचा निचरा होत नव्हता आणि याच गोष्टीच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन केलं जात आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फौजफाटा आणलेला आहे आणि पाठी आपण बघू शकतो की गेटच्या बाहेरच्या साईडला या ठिकाणी आंदोलकांना थांबवण्यात आलेलं आहे. कोणत्याही प्रकारची आतमध्ये एंट्री पोलिसांच्या माध्यमातून दिली जात नाही. आणि खरं तर आंदोलकांचा असा आरोप आहे की 5 कोटी निधी गांधी मैदानाच्या विकासासाठी मंजूर झाला होता, परंतु अद्यापही कुठल्याही प्रकारची कामं या ठिकाणी झालेली नाहीत, काम अर्धवट राहिलेलं आहे असा आरोप आंदोलकांच्या माध्यमातून होतोय. आपल्यासोबत आंदोलक आहेत, त्यांच्याविषयी काय प्रतिक्रिया आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
ऐतिहासिक गांधी मैदानाची जी दुरावस्था झालेली आहे याला कारणीभूत कोल्हापूर शहराचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर व महानगरपालिकेचं प्रशासन. याचं कारण आता हे आमचं दुसरं किंवा तिसरं आंदोलन असेल गांधी मैदानासाठी, पण 5 कोटी रुपये निधी हा कुठे खर्च झाला आणि गांधी मैदानाला तळ्याचं स्वरूप का, याचं उत्तर व्यवस्थितरित्या आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून राजेश क्षीरसागर देऊ शकलेले नाहीत. खोटे आरोप पूर्णपणे, म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल, ही प्रवृत्ती अजूनही त्यांची सुटलेली नाही. पोलीस प्रशासनाला त्यांनी फौजपाट्यासह पाठवून दिलं. राज्य शासनाचा ह्यासाठी गैरउपयोग सुरू आहे आणि कोल्हापूर शहराची व जिल्ह्याची शिवसेना जोपर्यंत गांधी मैदान व्यवस्थितरित्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सक्षम काम करणार. राजेश क्षीरसागर हे अपयशी लोकप्रतिनिधी आहेत. विकास कामांना निधी आणायचा पण विकास काम कमी आणि स्वतःच्या घरचा आणि स्वतःच्या प्रॉपर्टीचा विकास जोरात त्यांचा सुरू आहे, हा माझा ठाम आरोप आहे. जर शास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यासपूर्वक DPR तयार करून जर गांधी मैदानाची डेव्हलपमेंट सुरू झाली असती तर ही वेळ आज आली नसती, 5 कोटी रुपये जनतेचे बुडाले नसते. माझा ठाम आरोप आहे, 5 कोटी रुपये कुठे गेले आणि ज्या ड्रेनेज लाईनसाठी किंवा गांधी मैदानामध्ये पाणी येणारच नाही अशी वल्गना करणारी, खोट्या वल्गना करणाऱ्या राजेश क्षीरसागरनी जनतेला उत्तर द्यावं आणि पोलीस प्रशासनाची जी दिशाभूल करतात, किंवा जनतेची, ते त्यांनी खोटं बोल पण रेटून बोल हा स्वभाव त्यांनी बदलावा. हे पहा, गांधी मैदान हे 8 महिने तरी सुरक्षित असतं. 8 महिन्यामध्ये खेळाडूंनी चांगल्या प्रकारचा खेळ करावा, खेळाडू डेव्हलप व्हावे यासाठी आम्ही मैदान चांगल्या पद्धतीनं सुसज्ज करून ठेवलं होतं. पण 4 महिन्यात किंवा 5 महिन्यामध्ये पावसाळ्या सुरू झाल्याच्या अगोदर किंवा नंतर ह्या महिन्यामध्ये क्रीडाप्रेमींना, खेळाडूंना मैदान मिळत नाही, यासाठी मार्ग काढायचा असतो. तर हा मार्ग पूर्णपणे अपयशी ठरलेला आहे. ज्या पद्धतीनं वादळामुळे कोकणात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्याच पद्धतीने ही परिस्थिती सुरू आहे. आणि इथं इन्क्वायरी झाली पाहिजे. इन्क्वायरी कमिशन बसवून या परिस्थितीचा आणि ह्या राजेश क्षीरसागर यांची इन्क्वायरी होऊन यांनी भ्रष्ट कारभार केला हे आम्ही सिद्ध करून दाखवतो.
एक महत्त्वाचं म्हणजे काल त्यांनी जो आरोप केला होता की शिवसेने जे आंदोलन करणारे लोक आहेत त्यांनी गाद्या, त्यानंतर पोती लावली आणि म्हणून भरलं. माझं त्यांना आव्हान आहे, चारी बाजूला CCTV कॅमेरे आहेत, ते CCTV कॅमेरे चेक करावेत आणि जर असं कोणी केलं असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि असं जर झालं नसेल तर प्रशासनाने जाहीर करावं आणि त्याची जनतेची माफी मागावी, ही पण आमची मागणी आहे.
तर हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आमदार क्षीरसागर यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.